नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. मी आज तुम्हाला जिऱ्याचे सरबत दाखवणार आहे. जिरा सरबत म्हणजे जलजिरा म्हणतात. चला आपण किचनमध्ये जाऊया. जिरे सरबत करण्यासाठी लागणारे साहित्य: 4 चमचे जिरे, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा मिरे, 5-6 वेलदोडे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मीठ आणि एक अर्धा कप खडीसाखर. प्रथम मी कढई गॅसवर ठेवते. गॅस चालू करते. त्या गॅसवर कढईमध्ये जिरे टाकते, बडीशोप 1 चमचा, मिरे आणि वेलदोडे हे पूर्ण भाजून घ्यायचे. पूर्ण काळे करायचे नाहीत, एकदम हलके असे भाजून घेणे, नाहीतर जिरे जर जास्त भाजले ना तर कडवटपणा जास्त येतो. भाजून घेतलेले जिरे, बडीशोप, वेलदोडे, मिरे गार झाले. आता आपण हे बारीक करून घेऊया. हा चाट मसाला, हे सेंधव मीठ आणि ही अर्धा कप खडीसाखर मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता आपण हे चाळणीने चाळून घेऊ. आणि आपण हे छान चाळून घेऊ, कारण ह्याचं बारीक बारीक जिरे मिरे राहतात, मग ते आपल्याला सरबतात दाताखाली येतील, ते चांगलं वाटणार नाही. आता हे मिश्रण तुम्ही छान बाटलीत भरून प्रवासाला नेऊ शकता. हे बघा, एवढे जिरे राहतातच, त्यामुळं आपण हे मिश्रण चाळूनच घ्यायचं. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने जलजिऱ्याची पूड तयार झाली. आपण आता एकसारखे हलवायचे आणि ह्या काचेच्या बरणीत भरायचे. आपण आता जिरा सरबत तयार करूया. प्रथम आपण पाणी टाकू आणि एका ग्लासाला 1 चमचा जलजिरा पावडर टाकूया.
2 चमचे सब्जबी टाकूया आणि हे पूर्णपणे हलवून घेऊ. एकसारखे हलवून घ्या, म्हणजे जिरे खाली तळाला राहणार नाहीत आणि पूर्ण मिश्रण एकजीव होईल आणि सरबत चवीला पण खूप सुंदर लागेल. आता आपण 2 बर्फाचे खडे टाकूया. अशा तऱ्हेने जिरा सरबत किंवा जलजिरा तयार झाला. आता मी हे पिऊन बघते. अरे वा, खूप सुंदर, पोटाला गारवा, थंडावा, खूपच छान वाटतंय. तुम्ही करूनच बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणत्या गावावरून कळवताय ते पण गाव सांगा. बाय बाय, पुढच्या रेसिपीला आपण भेटूया.